आताच आंघोळ वगैरे करून आणि देवाची
मी घर राहिलं त्या दिवशी यांचं आमच्या गावात पहिले यायना कोणी जायना.
राम राम मंडळी, मी निलेश पवार स्वागत करतो तुमच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आता आत्ताच उठलो मी, सकाळचे दहा वाजले, फ्रेश वगैरे झालो, आंघोळ वंघोळ करून. रात्री मनमाडला गेलो होतो, वेळ झाला होता, झोपलो. सकाळी उशीर झाला उठायला, तर फ्रेश वगैरे होऊन चहा घेतो. तर आजच्यासाठी मला श्रामपूरच्या मागे हरेगाव आहे, तिथलं भाडं आहे ऐंशी नव्वद शंभर किलोमीटर तिने बसेल, मौतीचं भाडं आहे. तर बघत राहा भाडं किती बनतं मित्रांनो माझं आज. आणि लगेच जेवण करून सीटांना पिकअप करण्यासाठी जातो. वगैरे केले मी, आता गाडीला फडका मारूया, कपडा मारतो, जेवण करून निघूया पॅसेंजरना पिकअप करण्यासाठी. सगळी फुलं तोडतोय, गुलाबाचं तोडलं, हजार मोगऱ्याचं, जास्वंद जास्वंद तोडून ठेवले. देवाला कपडा वगैरे मारून झाले. आता वाहूया फुलं आणि लावूया अगरबत्ती फक्त. ओम पिनाकेश्वराय नमः, हर हर महादेव. जर पाणी लागतं प्यायला तर त्याच्यासाठी एवढी सव्वा दोन लिटरची बाटली आपलं घे, गावठी फ्रीज याला भरून घेऊया. आता आंघोळ वगैरे करून आणि देवाची पूजा बिजा करून झाली. आता पोट पूजा करतोय. सग सकाळी नाश्ता करतोय मी, कांद्याची पात आहे आणि गव्हाच्या पोळ्या. तर आपण सग सकाळी जेवण करून घेऊया आणि आता पॅसेंजरांना पिकअप करण्यासाठी जाऊया. फायनली माझं जेवण वगैरे करून एकदम मस्तपैकी जेवण केलं. आता पॅसेंजरचा फोन आला आला आता अकरा सव्वा अकरा वाजता निघायचं आहे इथनं, कारण तीन वाजता मौत आहे तिथं, दोन तीन वाजायला म्हणले ते, पण रस्ता खराब आहे त्याच्यामुळे निघूया हळूहळू. आता किलोमीटर बघून घेऊया, नोट करून घेऊया.
फक्त अठ्ठेचाळीस हजार पन्नास किलोमीटर आहे. अठ्ठेचाळीस हजार पन्नास टू आता अप डाऊन किती बसतं, किती भाडं बनतं माझं जातेगावरून हारेगावकडे, श्रीरामपूरकडं. मी निघलो आता पॅसेंजरांना घेण्यासाठी. मी आता आलो मित्राच्या घरी, त्याची फॅमिलीच न्यायची आणि चुलते काके म्हणजेच त्यांची भावन. तर मी निघालो मौतीसाठी श्रीरामपूरकडं. बघा असा थोडासा वीस एक किलोमीटरपर्यंत हायवेला उसर असाच खराब रस्ता आहे. खडमड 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 रस्त्यांची लईच वाईट परिस्थिती आहे आमच्या भागामध्ये. तर मणेगाव पाटीपर्यंत, असं मणेगाव पाटी म्हणतात तिथपर्यंत असंच आहे. बघू शकतात काय हाल आहे लोकांची, वाईट परिस्थिती आहे मित्रांनो. तर मी आता आलो आता शिवर बंगल्यावर. तर इथून वैजापूर जायचं आहे आपल्याला. हा दहा एक किलोमीटर चांगला लागला होता मला. तर इथून आता हा वैजापूर रोड बंगल्याच्या पुढं निघालो मी. इथून वैजापूर पंचवीस एक किलोमीटर, तोपर्यंत असाच रस्ता आहे. मी पोहोचलो आता वैजापूरमध्ये. हे बघू शकता तुम्ही, हा वैजापूरचा व्ह्यू आहे. समोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक आहे. तर इथून मला जायचं आहे श्रीरामपूर. हे बघू शकता चौकाला. श्रीरामपूर जाण्यासाठी लाडगाव रोडनं जाणार मी. या भैया हा रोड आहे तो लाडगाव श्रीरामपूर. या रस्त्याचं काम चालू आहे. बघा ऊसाचा ट्रॅक्टर आला आहे समोरून. दहा एक किलोमीटरपर्यंत खराब आहे, नंतर चांगला रस्ता आहे. हा आहे नागपूर आणि इकडं मुंबई समृद्धी रोड आहे हा. शेवटी लाडगाव सोडून दिलं मी, लाडगावच्या पुढं आलो आणि आता लागला आहे कॉन्क्रीट करण. हा आता किती किलोमीटरपर्यंत चांगला आहे, किती किलोमीटरपर्यंत काही सांगता येत नाही. जागी जागी काम बाकी आहे रस्त्याचं, हे बघू शकता. असं पुलांच्या ठिकाणी बाकी आहे. दोन वाजेचा टायमिंग आहे मौतीचा, दीड एक वाजेपर्यंत पोहोचू तिथं. मी आता आलो आता गोदावरीच्या नदीच्या काठी. बघा ही गोदावरी आहे, इकडून नाशिक साईडनं येते व इकडच्या साईडला गंगापूरकडे जाते. भरपूर पाणी आहे सध्या. लागला फेब्रुवारी महिना. चला तर पोहोचतो मी. निघलो तेव्हा अठ्ठेचाळीस हजार पन्नास होता, आता अठ्ठेचाळीस हजार एकशे पस्तीस झाला. म्हणजे पंच्याऐंशी शहाऐंशी किलोमीटर बसलं. श्रीरामपूरच्या मागे दहा एक किलोमीटर आरेगाव. हे बघ शेटांना उतरून दिलं मी. करूया वेट. हे गाव आहे ते आरेगाव.
करूया वेट आता, कारण दोन अडीच घंट्याचा वेळ लागेल. मित्र आहे, मित्राचीच फॅमिली आणि त्याची रिलेटिव्ह आहे. मित्राचे आत्या मामा वारले, मामा वारले, आत्या मामा. बैलगाडीवर किती ऊस घेऊन जात आहे बघा. बैलगाड्यांमध्ये किती ऊस भरलाय, एक दोन तीन चार. कारखाना जवळ असं नीट श्रीरामपूरला. माझी गाडी इथं लावून दिली. बैलगाड्यांनी किती ऊस जात आहे, लय गावाच्या गाड्या जात होत्या. पहिले बी गेल्या, एक दोन पहिले गेल्या, त्याच्यानंतर त्याच्या पहिले पण गेल्या. घेऊ का? अकरा वाजता निघलो तो घरून, दीड वाजता इथं पोहोचलो साधारण. आता चार वाजले, अडीच घंटे झाले. मौतीचा कार्यक्रम झालेला आहे त्यांचा. ख्रिश्चन धर्म धर्मांतर केलं त्यांनी तिथे. अडीच घंटे झाले. आता करूया वेट त्यांचा पॅसेंजरांचा. इकडं घर आहे मध्ये, गेले ते घराकडे.
तेच राहील मग येऊ. आतुरलं म्हणा तेवढं नेऊन दे म्हणा शेवग्या शेंगा तर थोडे.
मौतीचा कार्यक्रम आवरला, मी निघलो आता. वैजापूर इकडून एकोणतीस किलोमीटर आहे. तिथून माझं गाव पन्नास किलोमीटर. ह्याच्या पण टोटल सफर होता पंच्याऐंशी किलोमीटरमध्ये, तर तीस पस्तीस किलोमीटर रस्ता खराब आहे. आता कॉन्क्रिटीकरण लागलं आहे. आता जाऊया वैजापूर. मी आत्ता पोहोचलो वैजापूरमध्ये. बघा, नगर परिषद वैजापूर.
कोणी कोणा दारात लेकरू सण करतो.
इथून वैजापूर पास करतो. आता वैजापूर पास केलं मी. आता शिऊर बागला आणि तिथून मग आमचंच गाव आहे. असा रस्ता असल्यावर वेळ नाही लागत.
तर थोडीशी संध्याकाळची वेळ झाली. मी आलो आता बंगल्यावरती, शूर बंगल्यावरती. इथून उजवीकडे टर्न घेऊन लगेच डावीकडे टर्न घेऊन कन्नड रस्ता. शेवटी पोहोचलो मी आता रोहिल्याच्या बंदरावरती. धरण आहे इथं, मोठं धरण आहे मित्रांनो. आता मी सीटं सोडून जातो घराकडे. तर आत्ताच घरी आलेलो मी. हे बघा, इकडं माझं घर आहे, इकडं दोन्ही गाडी लावलेली. रस्ता मधलं म्हणजे पंच्याऐंशी किलोमीटर धरून चाला, त्याच्यामध्ये पन्नास किलोमीटर चांगला रस्ता, पस्तीस किलोमीटर पूर्ण खराब रस्ता होता, असं धरून चाला. आता गाडीची किलोमीटर झालेली आहे अठ्ठेचाळीस हजार दोनशे चोवीस, पंचवीस धरून टाका. आणि हे बा, आजची एक तारीख, एक फेब्रुवारी. जातेगाव हरेगाव पंचवीसशे भाडे, एकशे पंच्याहत्तर किलोमीटर अपडाऊन बसलं, पेमेंट कॅश. तर आजचं पंचवीसशे भाडं, हजार रुपये फ्युल आणि मेंटेनन्स जरी पकडला तरी मला आजच्यासाठी पंधराशे रुपये रोज पडून जातो. चला तर आता फ्रेश होऊया आणि चहा घेऊया.
थंडी होती तो सोबत सोबत चाय पी लेता.